सर्व गुरुबंधू भगिनींना माझा नमस्कार. मी कैलास भवन कुलथे, राहणार नाशिक. Jyotish Vishwa वास्तू संशोधन केंद्र पुणे आयोजित डॉक्टर वेदमूर्ती श्री उमेश रमेशजी कुलकर्णी यांच्या वास्तुविशारद वर्गातील बॅच नंबर पंधराचा मी विद्यार्थी. तर वास्तुशास्त्र म्हणजे काय हे मला पहिल्यापासून जाणून घ्यायचं तर हे होतंच, परंतु हे मला कुठे कुठे जाणून घ्यायचं, कसे जाणून घ्यायचं हा मोठा प्रश्न होता. त्यावेळेस मला एक फेसबुकद्वारे एक लिंक मिळाली आणि त्या लिंकच्या आधाराने पाच दिवसीय मोफत वास्तू वर्ग हा मी गुरुजींचा जॉईन केला आणि त्या जॉईन केलेल्या वर्गामध्ये मला बरेच काही असे ज्ञान मिळाले की वास्तुदेवता ही कोण होती, वा सृष्टीची रचना कशी झाली, आपले शास्त्र काय सांगते, विज्ञानाचा आधार काय ह्या वास्तुशास्त्राला, तसेच ऋषीमुनींनी याच्यावर काय ग्रंथामध्ये कसा उल्लेख करून गेले, तर असे भरपूरसे ज्ञान गुरुजींनी ह्या पाच पाच दिवसीय मोफत वर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांना दिले. तसेच आता पुढचा पुढचा एक याच्यामध्ये खूप सखोल असे ज्ञान आहे, म्हणजे पुढचा वास्तुवर्ग म्हणजे हा खूप मोठा समुद्रासारखा याचा अभ्यास आहे. तर हा अभ्यास जो आहे हा वास्तुविशारद वर्ग हा पेड वर्ग आहे. पुढील पाच दिवसानंतर गुरुजींचा एक पेड वर्ग पेड वर्ग आहे. तर ह्या पेड वर्गामध्ये काही विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेत घेतले, काहींनी घेतले नाही. ज्यांनी घेतले त्यांचे भाग्य आणि ज्यांनी नाही घेतलं त्यांचं दुर्भाग्य असं म्हणायला हरकत नाही. ज्यावेळेस पाच दिवसीय मोफत वास्तुवर्ग पूर्ण झाला आणि त्याच्यानंतर माझ्याही मनात असं चालू होतं, ह्या कोर्समध्ये ॲडमिशन घ्यावं की नाही घ्यावं, ही फी भरावी का नाही भरावी. तर मी त्या ठिकाणी कुठलाही विचार न करता जी पेड वर्गाची फी होती ती भरली आणि माझी ॲडमिशन मी पक्क केलं. आणि माझं एक देवाचा आशीर्वाद म्हणायला हरकत नाही आणि तो आशीर्वाद मला प्राप्त झाला. वास्तुविषयक मला असं सखोल असं ज्ञान मिळालं. तर ते ज्ञान म्हणजे असं की वास्तुशास्त्र म्हणजे काय, प्रथम वास्तुशास्त्र म्हणजे काय, वास्तुशास्त्राचा उपदेश, त्याचे ध्येय हे काय आहे, वास्तुशास्त्र हे आधुनिक आणि वैज्ञानिकतेनुसार हे शास्त्र कसे आहे, तर वास्तुशास्त्राची दिशा ही कुठून बघावी आणि कुठून निश्चित करावी, म्हणजे दिशाचा दिशा कशी बघितल्या बघितल्या पाहिजे, दिशांचा अभ्यास कसा केला पाहिजे, तर ह्या सर्व गोष्टी गुरुजींनी आम्हाला या वर्गामध्ये शिकवल्या. वास्तुशास्त्र अभ्यासताना ग्रहदिशा व पंचतत्वे यांचा एकमेकांशी काय संबंध आहे हे देखील गुरुजींनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलंय. सर्व दिशा त्यांच्या त्या दिशेची देवता, त्या दिशेचे तत्व, तर याचे देखील गुरुजी मार्गदर्शन करतात. तसंच संसार हा संसार कसा सुखाचा केला पाहिजे, संसारामध्ये पती पत्नीचं नातं कसं असलं पाहिजे, आई वडिलांचं नातं कसं असलं पाहिजे, भाऊ बहिणीचं नातं कसं असलं पाहिजे, तर संसार सुखाचा या विषयावर सुद्धा गुरुजी वास्तुशास्त्रामध्ये त्याचाही उल्लेख करतात आणि संसार सुखाचा या वर्गा वर्गाचं सुद्धा मार्गदर्शन गुरुजी या ठिकाणी करतात. आणि वास्तुपुरुषाची निर्मिती ही कशी झाली, तर वास्तुपुरुष हा कोण होता याचं देखील गुरुजी शास्त्रानुसार ग्रंथानुसार आपल्याला मार्गदर्शन करतात. घटबिंब सिद्धांतानुसार आपल्या गावाची रचना ही कशी करतात, गावाची रचना करून आपल्या गावाची दिशा काढायची, त्या दिशाचा अभ्यास करायचा, तत्व, त्यानंतर एक सर्व माहिती, आपल्या गावाची माहिती ही सर्व कशी मिळवायची हे सर्व गुरुजी आपल्याला स्वतः सांगतात. स्वतः सर्व गोष्टी आपल्याला त्या एक आपल्याला ते मार्गदर्शन करत असतात. आणि बारीक सारीक अशा लहान सहान सगळ्या गोष्टी गुरुजी, छोटे छोटे टिप्स, वास्तूतली सर्वात लहान लहान टिप्स ही गुरुजी आपल्याला देत असतात. तर मेन म्हणजे घर कसे असावे आणि घर कोणत्या दिशेला बांधावे, आपल्या आपल्या राशीनुसार, आपल्या दिशे आपल्या दिशा म्हणजे आपल्या राशीनुसार आपल्या राशीची दिशा कोणची हे देखील गुरुजी पंचांग शास्त्रानुसार आपल्याला सर्व समजून सांगतात. आणि आपण कुठल्या दिशेला घर बांधावं आणि घर बांधताना घराची रचना कशी करावी हे देखील गुरुजी सांगतात. घराच्या मेन दरवाजा कसा असला पाहिजे, कुठल्या दिशेला असला पाहिजे. आता बरीचशी लोक बघा, बरीचशी लोक असं म्हणतात की दक्षिणेला दरवाजा नसावा, ठीक आहे. तर आम्हाला हे देखील गुरुजींनी सांगितलं. या यापूर्वी मला असं वाटायचं की दक्षिणेला दरवाजा नसावा, तर गुरुजींनी ते देखील आम्हाला सांगितलं की दक्षिणेला दरवाजा हा चालतो आणि ते सुद्धा आम्हाला या ठिकाणी शिकायला मिळालेलं आहे. आणि हे शिकून गुरुजींनी आम्हाला सर्व तयार केलेलं आहे असं म्हणायला मला हरकत नाही. आणि मी आता या ठिकाणी सर्व लोकहितका लोकहितांसाठी म्हणजे लोक लोककल्याणासाठी मी ह्या सगळ्या गोष्टीचा प्रयोग पुढे मी स्वतः करू शकतो हे मला आता एक स्वतः एक तयारी माझी झालेली आहे. तर घराची रचना कशी असावी, घरामध्ये द्वार कसे असावे, बेडरूम कुठल्या दिशेला असावा, किचन हे कुठं असावं, कसं असावं, वास्तू देवता कुठे स्थापन केल्या जाती, देवा देवघराची स्थापना कशी असती, पाण्याचा साठा कुठे करावा, त्यानंतर शौचालय कुठे असावं, श्वासखड्डा कुठे असावा, म्हणजे लहान मुलांची रूम कुठे असावी, अशा अनेक गोष्टी आणि जागेतील दोष हा कसा बघितला जातो, तर अशा सर्व लहान सहान गोष्टी गुरुजींनी या ठिकाणी मार्गदर्शनाद्वारे सगळं सांगतात. तर हा कोर्स माझ्या माहितीनुसार वा बाहेरील वास्तुतज्ञांनी मी आत्तापर्यंत चार ते पाच.